एनडीए आणि महायुती सरकारनं नारीशक्तीचा सन्मान केला,पेणच्या मेळाव्यात खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. पेण शहरात महायुतीचा महिला मेळावा उत्साहात पार पडला. नारी शक्तीच्या माध्यमातून पुन्हा एकदा एनडीएचे सरकार आणून नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे असा निर्धार या मेळाव्यात महायुतीचे रायगडचे उमेदवार सुनील तटकरे यांनी केला. देशात नमो नारी शक्ती अभियान सुरू झालंय. राज्यातही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी राज्याचं चौथं महिला धोरण जाहीर केलं. या माध्यमातून एनडीए आणि महायुती सरकारनं नारी शक्तीचा सन्मान केला असल्याचं तटकरे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील महिलांसाठी अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले. महिलांना संसदेत आणि विधानसभेत तेहतीस टक्के आरक्षण देण्याची किमया केली. सूक्ष्म लघु उद्योगातून महिलांना तेहतीस टक्के अनुदान दिलं जातंय. महिला बचत गटांना तीस हजारांचा फिरता निधी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला, अशी माहितीही सुनील तटकरे यांनी दिली. महिलांशी संवाद साधताना सुनील तटकरे यांनी सर्वांच्या जिव्हाळ्याच्या पाणी, रेल्वे, नेटवर्क, गणेश मूर्ती अशा विविध मुद्द्यांना हात घालत प्रश्न सोडवण्यासाठी आपला रोडमॅप तयार असल्याचं सांगितलं. एकट्या पेण शहरातून सुनील तटकरे यांना दहा हजार मतांनी आघाडी देणार असल्याचं वचन आमदार रवींद्र पाटील यांनी दिलं. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचा निर्धार करत विरोधकांकडे नेतृत्व नसल्याची टीका त्यांनी केली. पेणच्या विकास कामासाठी आणि शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सुनील तटकरे यांना निवडून द्यावं असं आवाहन रवींद्र पाटील यांनी उपस्थित महिलांना केलं. पेण शहरात भाजपचं वर्चस्व आहे, त्यामुळे तुम्हाला प्रचंड मताधिक्याने विजयी करू असा विश्वास भाजप जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी सुनील तटकरे यांना दिला. विकास घडवायचा असेल आणि त्या विकासात आपला वाटा असावा यासाठी पेणकरांनी लोकांची जाण असणारा आपला माणूस संसदेत पाठवावा असं आवाहन त्यांनी केलं. पेणच्या मतदारांचं मत हे राष्ट्रहितासाठी आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी हे मत घड्याळ या चिन्हावर महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना द्यावं असं आवाहन पेणच्या नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी केलं. Bureau report, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.